समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द काही जणांना आता टोचायला लागलेले आहेत. ते म्हणतात ते राज्यघटनेने नंतर घातलेत, पण ही माहिती पूर्णपणे चुकीची आहे, दिशाभूल करणारी आहे. ऐका आणि समजून घ्या. राज्यघटना एकोणीसशे पन्नासपासूनच समाजवाद आणि धर्मनिरपेक्षतेच्या मूल्यांनी नटलेली आहे. समाजवाद हे मूल्य कलम अडतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस आणि त्रेचाळीसमध्ये स्पष्टपणे आढळते. धर्मनिरपेक्षतेचे मूल्य मूळ स्वरूप कलम चौदा, पंधरा, पंचवीस ते अठ्ठावीस आणि कलम चव्वेचाळीसमध्ये आढळते. मग फक्त प्रस्तावनेत एकोणीसशे शहात्तरमध्ये समाजवाद आणि धर्मनिरपेक्षतेचा मूल्य बाहेर लिहिलेलं आहे, पण ती मूल्य राज्यघटनेच्या प्रत्येक पानात आधीपासूनच होती. ती फक्त प्रास्ताविकेत आता लिहिलेली आहेत. हे शब्द फक्त नामफलकावर झळकवले गेले, विचार तर आधीपासूनच घरात होते. आणि हो, हा देश फार मोठा आहे आणि त्याचं हृदय अजून मोठं आहे. इथे आर्य आले, त्यांना आपलंसं केलं. मुस्लिम आले, त्यांनी घर केलं. ख्रिश्चन आले, इथंच स्थायिक झाले. जैन आणि बौद्ध धर्म इथल्याच मातीत उमलले. या भूमीने सगळ्यांना सामावून घेतलं, आपलंसं केलं, कोणालाही झिडकारलं नाही, हकलून लावलं नाही. त्यावेळी राज्यघटना नव्हती, पण धर्मनिरपेक्षतेचा मूळ स्वभाव होताच. म्हणून लक्षात ठेवा, म्हणून लक्षात ठेवा, धर्मनिरपेक्षता ही फक्त एक कायदेशीर संकल्पना नाही. ही केवळ कायदेशीर संकल्पना नाही, ती या देशाच्या मुळातली मूलगामी अशी ओळख आहे. या देशाची ती मूळची ओळख आहे. भारतीयत्व म्हणजेच सर्वधर्म समभाव, समानता, बंधुता. आणि हा वारसा आम्हाला संविधानाने नाही तर या मातीच्या संस्कृतीने दिलेला आहे. या मातीमध्येच धर्मनिरपेक्षता आहे, या मातीमध्येच समाजवाद आहे. जय संविधान, जय भारत. जय संविधान, जय भारत असं म्हणत असताना आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपला मूळचा स्वभाव मूळ इथलं धर्मनिरपेक्षतेचं आहे, समाजवादी विचाराचं आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनसुद्धा इथं रुजलेला आहे आणि राष्ट्रीय एकात्मताही आहे. आणि हे सगळं टिकवणं हे आपलं काम आहे, हे आपलं काम आहे. तरच आपला देश टिकणार, आपण टिकणार. धन्यवाद.